व शैक्षणिक कार्याचा वसा घेतलेले दातृत्ववान असं व्यक्तिमत्व असलेले समाजसेवक आदरणीय वंदनीय पूजनीय श्री राजाभाऊ खरे साहेब यांना मी आमंत्रित करतो. त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय राजाभाऊ खरे साहेब.
सपाटे शिक्षण संकुल तारापूर नाला, तालुका पंढरपूर या शाळेमध्ये असणाऱ्या आपल्या बहुजन समाजातील विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकत असतात. आणि 4 महिन्यापूर्वी मला महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक श्री मोहम्मद शेख यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलं की आमच्या शाळेतल्या मुलांची संख्या ही 500-600च्या आसपास आहे आणि आपण यापूर्वी तारापूरला कर्मयोगी विद्यालय, माझ्या माहितीप्रमाणे परिचारक साहेबांचं ते विद्यालय आहे, त्या विद्यालयाची काशी मास्तर होती, त्याही शाळेला आपण 101 बेंच दिले होते आणि 6 महिन्यापूर्वी तो कार्यक्रम झाला होता. आणि त्याच्यानंतर आज 6 महिन्यानंतर याच तारापूरमध्ये मला दुसऱ्यांदा शाळेच्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं यावं लागलं. आज या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष सपाटे, माजी महापौर सोलापूर, मुख्याध्यापक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तानाजीराव माने, मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी मित्र, तारापूर व आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी मित्र आणि बंधू भगिनींनो, आज एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी आणि तुमची भेट होती. सपाटे साहेब, आपण शिक्षण संस्था उभा केली, आपल्या आईच्या नावानं शिक्षण संस्था उभी केली. आपलं योगदान या समाजामध्ये फार मोठं आहे. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, शाहू महाराज असतील, यांनी आपल्याला एक विचार दिला आणि हा विचार घेऊन ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं. सपाटे साहेब, अत्यंत गरिबीतून, परिस्थिती नाजूक असल्या कारणानं मला शिक्षण शिकता आलं नाही आणि 11वीतून मला शिक्षण सोडून मुंबईला जावं लागलं. परंतु मुंबईला गेल्यानंतर ना मी मूळचा शिवसैनिक असल्या कारणानं शिवसेनेत काम करत होतो. इथंही शिवसेनेमध्ये काम केलं आणि मुंबईतही शिवसेनेत काम केलं.
परंतु शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एक मूल मंत्र दिला होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. सपाटे साहेब, ज्यावेळेला आम्ही गावाकडे वळून पाहिलं की आपल्यावर जी वेळ होती ती वेळ आपल्या येणाऱ्या पिढीवर नसावी आणि म्हणून या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, या उदात्त भावनेतून 2019ला मोहोळ मतदारसंघामध्ये मी कामाला सुरुवात केली. मी पहिल्यांदा ठरवलं होतं की आपण 5 वर्ष या मतदारसंघामध्ये काम करायचं आणि मग काम केल्यानंतर 2024ला या मतदारांच्या समोर एक उमेदवार म्हणून, काम करणारा माणूस म्हणून निवडणुकीला उभं राहण्याचं स्वप्न उराशी बाळगून मी या मतदारसंघात काम करायला सुरुवात केली. परंतु एक भयानक असं चित्र या मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं. आमच्या पंढरपूरची 17 गावं ही या मोहोळ मतदारसंघामध्ये जोडली गेली. मोहोळची 90 गावं आणि तुमच्या उत्तर सोलापूरची 24 गावं असा मिळून हा 3 तालुक्याचा मतदारसंघ झाला. परंतु काम करत असताना सपाटे साहेब, इथं प्रचंड अशा पद्धतीची शेतकऱ्यांना असणारे रस्ते असतील, पाण्यासारखा भीषण टंचाई असेल आणि शिक्षणाची तर अवस्था मी सांगतो सपाटे साहेब, आपण राजकीय जीवनामध्ये 9 वेळा नगरसेवक होता, महापौर होता. आदरणीय महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तालमीत आपण आयुष्यातली 50-55 वर्ष काढली आणि मला आज एक गोष्टीचा आनंद वाटतोय की साहेबाला सोडून सगळी जरी गेली तर आज तुमच्या रूपानं एक साहेबांचा एक कडवट सैनिक आज 50 वर्ष त्यांच्याबरोबर राहतोय आणि त्याच पवार साहेबांच्या नावानं असणाऱ्या या शिक्षण संस्थेमध्ये हा कार्यक्रम होतोय, ही एक योगायोगाची गोष्ट आहे. राजकारणामध्ये आपण कोण होतो? मी सांगितलं की मी ज्यावेळेला जगायला मुंबईला गेलो त्यावेळी माझ्याकडे काय नव्हतं, परंतु ज्यावेळी मी इकडे माघारी आलो त्यावेळी पाहिल्यानंतर ना माझ्यासमोर सपाटे साहेब एक प्रश्न होता की या मतदारसंघातल्या असणाऱ्या शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेला आपल्या परीने जितकं सहकार्य करायचं तेवढं आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि मग तारापूरच्या शाळेला पहिले 100 बेंच दिले असतील, या शाळेला तुमच्या आज 200 बेंच दिले असतील, बिन्नूरला मानाजी माने यांची शाळा आहे, ती शाळेची पडझड अत्यंत बिकट परिस्थिती होती. एकदा मानाजी बापू मला म्हणाले की मी स्थानिक आमदाराला 5 लाख रुपयाचा निधी मागितला शाळेच्या दुरुस्तीसाठी, परंतु त्यांनी आम्हाला दिला नाही. खरे साहेब, तुम्ही कुठेतरी हातभार लावावा. सपाटे साहेब, मी त्या कार्यक्रमाला एका वह्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेमध्ये गेलो होतो आणि मग तो कार्यक्रम झाल्यानंतर ना आपण राजकारणामध्ये कुठलंही भाष्य करण्यापूर्वी आपण काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे. आणि मग 15 दिवसानंतर ना मी त्यांना फोन केला त्यांच्या सचिवाला, त्यांचा मुलगा सचिव आहे विक्रांत माने, आणि मग मी त्यांना फार्म हाऊसवर बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुमचे सर्व शिक्षक लोक घेऊन या. आणि सपाटे साहेब, मी त्यांच्या संस्थेला आपल्या CSR फंडातून 10 लाख रुपये हे त्यांच्या दुरुस्तीसाठी दिले.
एक महिना 2 महिन्याचा कालखंड गेल्यानंतर पुन्हा मी 11 लाख रुपये त्या संस्थेला दुरुस्तीसाठी दिले, कारण तिथं शिकणारी जी 1000-1200 मुलं होती ती मुलं ही गोरगरीब आपल्या शेतकऱ्याची, कामगारांची आणि या बहुजन समाजाची मुलं तिथं शिकत होती. आणि मग त्या स्त्री जर शाळा पडली तर उद्याच्याला आपली मुलं कुठे जातील ही एक भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती. सपाटे साहेब, पैसा सगळ्याकडे असतो, परंतु दानत पाहिजे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण विचारा, आपण माहिती घ्या की मागल त्याला रस्ता आणि दुष्काळ पडल्यानंतर मोहोळ मतदारसंघामध्ये 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज आम्हाला पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी भांडावं लागतं. यापेक्षा शोकांतिका काय असेल? आणि मग कुठेतरी राजकीय व्यवस्थेनं हा विचार केला पाहिजे होता. इथली व्यवस्था ही अत्यंत निजाम पद्धतीची व्यवस्था आणि ह्या व्यवस्थेनं इथले रस्ते, इथले पाणी, इथं दुष्काळासारखी 10 हप्ता आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळसारख्या शहर नॅशनल हायवेवरचं शहर, आज आपल्या आईसाहेब मोहोळचे आहेत. सपाट साहेब, किती योगायोग आहे बघा की तुमचा जन्म तारापूरचा, पंढरपूर तालुक्यातला, आणि माझा जन्म रोपळे गावचा, माझं गाव रोपळे पंढरपूर तालुक्यातला, आणि आपल्या दोघांची आई ह्या मोहोळ तालुक्यातला. हा एक योगायोग तुम्ही आता मला सांगताना सांगत होता की माझी आई मोहोळची, तशी माझी बी आई मोहोळची, आणि मग आपली आई तिकडची आणि वडील इकडचे असल्यामुळं या मोहोळची जी नाळ आहे आपली ती अत्यंत अतूट नाळ आहे आणि ही नाळ तुटू नये म्हणून मी नेहमी या मोहोळ भागामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला आपण मदतीच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना कित्येक अशा संस्था आहेत, आज मी कोणत्याही पदावर नाही, परंतु आपण माझ्याकडे आल्यानंतर ना माझ्या परीनं जितकं सपाटे साहेब शक्य होते तेवढी मी मदत करण्याची भूमिका घेतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिले दूध तो जो पिईल तो टरकल्याशिवाय राहणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं. आज शिक्षणाकडे पाहिल्यानंतर तुम्ही पाहताय मोहोळ तालुक्यामध्ये काय आज एक इंजिनिअरिंग कॉलेज नाही, आज मेडिकल कॉलेज नाही, आज लॉ कॉलेज नाही, आज कुठल्याही पद्धतीचं एक असं महाविद्यालय आज मोहोळसारख्या या शहरामध्ये नाही. पण 40-40, 50-50 वर्ष सत्ता असून सुद्धा मोहोळसारखा हा भाग अत्यंत मागासलेपणात राहिला. मोहोळला सपाटे साहेब आपण सोलापूरचे महापौर होता, परंतु आपल्याबरोबर त्यावेळेला काम करणारे मोहोळचे लोकनेते. मोहोळमध्ये आज पायाभूत सुविधा नाही, मोहोळमध्ये रस्ते नाही, मोहोळमध्ये गटारी नाही आहेत, मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही. सपाटे साहेब, आपण जर मोहोळला कधी गेला, तुमचं बी आजोळ मोहोळ आहे, माझं बी आजोळ मोहोळ आहे. मी गेलो बघितलं म्हणून मी आज या मतदारसंघात काम करतो. तुम्ही सोलापूरला काम करता, परंतु आता आपल्याला ह्याच्या पुढं आपण जर पवार साहेबांना भेटायला गेला तर ह्या गोष्टीची निश्चितपणानं जाणीव करून द्या की पवार साहेबांनी पिठाची चक्कीही चालू करण्याची क्षमता नसणाऱ्या माणसाला साखर कारखान्यासारखे एवढे मोठे उद्योग उभे करून दिले. परंतु पवार साहेबांच्या 85 वर्ष ज्या वेळेला चालू असताना या वयात सुद्धा पवार साहेबाला सोडून सत्तेसाठी वाटेल ते आणि आमच्यावर आरोप करताना 50 खोके एकदम ओके असे आरोप करणारी माणसं पुन्हा सत्तेत सहभागी झाली. सत्ता हे सुखसोयीचं साधन आहे, सत्ता ही सुखसोयीचं साधन आहे. सत्ता आज आहे उद्या नसेल. पण सपाटे साहेब तुमच्याकडनं एक आदर्श शिकला पाहिजे की 50 वर्षे पवार साहेबांच्या तालमीत शिकून आज पवार साहेबांपासून सगळे गेल्यानंतर सुद्धा आज आपण पवार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन आज काम करता, हे तुमच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढं सांगतो की सपाटे साहेब आणि आपले मुख्याध्यापक आणि माने साहेब, मी माने साहेबांकडे एक विनंती करतो की आपण मुख्याध्यापक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. माझ्याकडे या कार्यक्रमाला निघताना एक निवेदन आलं होतं. निवेदन असं होतं की अनगरमध्ये असणारी एक शिक्षण संस्था आहे आणि त्या शिक्षण संस्थेनं एका विद्यार्थ्याच्या दाखल्यावरती रिमार्क्स मारून त्याचा दाखला बाद केला आणि मग तो मुलगा 17 वर्षाचा बाल हक्क आयोगाकडे गेला. बाल हक्क आयोगाने 3 दिवसात निर्णय दिला सोलापूरच्या शिक्षण अधिकाऱ्याला आणि शिक्षण अधिकाऱ्यानं त्याची सुनावणी घेऊन ताबडतोब तो दाखला वर असणारा लाल शेरा काढा आणि त्या मुलाचं 2 वर्षाचं झालेलं नुकसान भरून द्या, अन्यथा तुमच्या शाळेची मान्यता रद्द केली जाईल. हे पेपर मी आज तुमच्याकडे देतो. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्याध्यापक संघटनेचे मुख्याध्यापक आहात. म्हणजे कसल्या पद्धतीची ही निजामशाही. एका शाळेचा मुख्याध्यापक तो 17 वर्षाच्या मुलाच्या शाळेवरती रिमार्क मारतो की त्याला कुठेही ऍडमिशन मिळू नये, असा कोणता गुन्हा केला? आणि ज्या वेळेला अर्ज केला गेला त्यावेळेला कळालं, ज्यावेळी बाल हक्क आयोगानं आदेश दिले शिक्षण अधिकाऱ्याला, आणि शिक्षण अधिकाऱ्यांना बघितल्यानंतर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे म्हणल्यानंतर त्या मुख्याध्यापकाला सांगितलं की एक तर तुमची त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली, एक तर तुमच्या शाळेत अनुदान रोखलं जाईल, तुमच्या शाळेची मान्यता काढून घेतली जाईल आणि या 2 वर्ष या मुलाचं जे नुकसान झालंय हे नुकसान भरून काढलं पाहिजे. त्यामुळे मी माने साहेबांना विनंती करतो की आपण महाराष्ट्राच्या या मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आहेत, हे पेपर मी आपल्याकडे देतो, या पेपरचा आपण अभ्यास करा, कारण शिक्षणामध्ये राजकारण होता कामा नये. सपाटे साहेब एका पक्षाचे जरी असले तरी सपाटे साहेबांच्या आज एवढ्या मोठ्या शिक्षणाच्या साम्राज्यामध्ये 500च्या आसपास शिक्षक लोक, कर्मचारी, स्टाफ काम करत आहेत आणि 18 पगड जातीला घेऊन सपाटे साहेब तुम्ही या शिक्षण संस्था आज उभ्या केलेल्या आहेत. परंतु राजकारणाचा गंध मला या तुमच्या संस्थेत कधी दिसला नाही आणि शिक्षणामध्ये नसावा. परंतु ही जे अनगरला प्रकरण झालं, जयंत महादेव थिटे पाटील 12वी पेपर दिलेल्या मुलाच्या दाखल्यावरती रिमार्क मारून त्याचा दाखला बाद करून आज तो मुलगा पुण्यामध्ये 10,000ची नोकरी करतोय. आणि मग सपाटे साहेब मला एक विनंती आहे की ही व्यवस्था आपल्याला आता बदलावी लागेल. आपण जर पवार साहेबांकडे गेला तर पवार साहेबांना सांगा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागली. ही निवडणूक अत्यंत महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये नोंद करणारी निवडणूक आहे. कमी करून आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये लक्ष घाला.
तुम्ही पंढरपूर तालुक्याचे आहात, मी पंढरपूर तालुक्याचा आहे आणि दोघांची आई आपली मोहोळ तालुक्यातली आहे. मोहोळमध्ये असणारी निजामी राजवट आपल्याला संपुष्टात आणायची आहे आणि हे आणत असताना मोठा भाऊ म्हणून मला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये मताच्या रूपाने मी जनतेच्या समोर जातोय. काम करणारा कार्यकर्ता म्हणून मोहोळची जनता 15-15 दिवस प्यायला पाणी नव्हतं, त्यांना मी 15 टँकरना 2 टाइम पाणी पाजत होतो आणि ही जनता मला विसरणार नाही. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयी कुठलीही मदत, शिक्षणामध्ये कधीही मागे सरलो नाही. अशाच कार्यकर्त्याला विधानसभेत जाण्याची संधी मोहोळची जनता नक्की देईल. परंतु सपाटे साहेबांना मी माझ्याकडची एकच विनंती करतो की सपाटे साहेब, पवार साहेबांनाही सांगा आणि या मोहोळ मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपल्या विचाराचा आमदार निवडून येण्यासाठी मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे. राहिला विषय या शिक्षण संस्थेला याही पुढं कुठल्याही पद्धतीची मदत लागली तर मी कुठेही मागे सरणार नाही. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व इथून जवळपासच्या गावातल्या आलेल्या या नागरिकांना, एक मतदारांना मी विनंती करतो की ही लढाई फार मोठी आहे. हे राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु या व्यासपीठावरून मला आपल्याला आवाहन करायचं आहे की पंढरपूरची 17 गावं ही मोहोळला जोडलेली आहेत आणि पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय आणि तो पंढरपूरच्या सुपुत्राचा मोहोळ मतदारसंघामध्ये पराभव होऊ नये म्हणून 17 गावातल्या लोकांनी गट तट बाजूला ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणून पंढरपूरच्या सुपुत्राला विधानसभेमध्ये एक मुखानं मतदान करा आणि पंढरपूरच्या 17 गावाचा आशीर्वाद देऊन मोहोळ मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाण्यासाठी आपण एकसंघ राहावा, एकसंघ आशीर्वाद द्या, अशी या 17 गावाला या तारापूरच्या या गावामधून, या शिक्षण संस्थेच्या आवारामधून मी आवाहन करतो की 17 गावानं ह्या निवडणुकीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरे निवडणूक लढतोय आणि त्या राजू खरेचा पराभव हा पंढरपूरचा पराभव आहे असं समजून 17 गावांना माझ्या मागे ताकद उभी करावी अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. अत्यंत मोजक्यात अशा शब्दामध्ये आणि अनमोल असं शब्द आपल्यासमोर या ठिकाणी साहेबांनी व्यक्त केले. मी साहेबांना ग्वाही देतो, आमच्या शिक्षण संकुलातील प्रत्येक शिक्षक, प्रत्येक घटक आपल्यासोबत निश्चित असणार आहे अशी ग्वाही देतो. धन्यवाद. या.